या ठिकाणी आहे. या ठिकाणी तालुक्यातून येणाऱ्या नागरिकांसाठी या ठिकाणी पाण्याची व्यवस्था नाही, पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही. ती त्यांनी आम्ही मागणी केलेली आहे की या ठिकाणी सर्व तालुक्यातल्या आलेल्या शेतकरी असतील, कामगार असतील, सर्वांना शासकीय कामासाठी आलेले असतील शेतकरी, त्यांना सगळ्यांना पाण्याची पिण्याची व्यवस्था झाली पाहिजे. ही आमची ठाम मागणी आहे. या ठिकाणी पिण्याची पाण्याची व्यवस्था नाही. त्याचबरोबर या ठिकाणी जे संडास बाथरूम आहेत ते शौचालय वगैरे ते सुद्धा साफसफाई नाही, त्याच्यामध्ये पाणीच नाही. त्या पोलीस स्टेशनच्या बाजूला आहे ते पण घाणच आहे. त्याच्यानंतर तहसीलच्या ऑफिसमध्ये आहे ते स्वच्छ नाही. या गटविकास अधिकाऱ्याकडं आहे हे सुद्धा आत्ता पण आम्ही त्यांना सांगितलं, ते सुद्धा स्वच्छ नाही. आणि सार्वजनिक शौचालय या ठिकाणी असावं, ते नगरपंचायतनी त्याची व्यवस्था करावी का या ठिकाणी सार्वजनिक शौचालय असलं पाहिजे. ते या ठिकाणी अजूनपर्यंत वाड्यामध्ये नाही आहेत. त्याचबरोबर आमच्या वाडा तालुक्यातून जे शेतकऱ्यांच्या महिला येतात भाजी घेऊन विकायलासाठी, भेंडी असेल, कारेली असेल, वांगे असेल, दुधे असेल, गवार असेल, जो भाजीपाला घेऊन येतात त्यांना विक्रीसाठी कृषी समितीने कृषी समिती बनवून तालुक्याची आणि कृषीचा बाजारपेठ खोलावा. बाजारपेठ वाड्यामध्ये नाही आहे, कृषीने बाजारपेठेची व्यवस्था करावी. आपल्या खंडेश्वरी नाक्यापासून पूर्वेला बघितलं तर पूर्ण शेतकी खात्याचं जे शेती खात्याचं पूर्ण जमीन पडलेली आहे ती ओसाडत जाते. मला असं वाटते की त्याच्यामध्ये कृषी समिती बाजार असावा आणि ही मागणी आम्ही लावूनच देणार आहेत. त्याचबरोबर शिक्षणाच्या बाबतीत गेल्या तर या महाराष्ट्रामध्ये टोटल 62,000 जिल्हा परिषद शाळा शासनाने, महाराष्ट्र सरकारने बंद करायला लावलेल्या आहेत, त्या ताबडतोब सुरू केले पाहिजेत. आणि आमच्या ज्या विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा प्रॉब्लेम आलेला आहे गोरगरीब जनतेचा, त्याच्यावर सरकारने ठाम निर्णय घेऊन आणि चांगल्या पद्धतीत शिक्षणाची व्यवस्था केली पाहिजे. एकीकडे हा पालघर जिल्हा हा आदिवासी जिल्हा आहे, नोकरबंदी आणलेली आहे. एकदा तोंडावर येऊन इथल्या शाळेमध्ये शिक्षक नाही आहेत, अतिशय मुलांचं भवितव्य अडचणीत आलेले आहे. इथल्या मुलांना शिक्षणाची आवश्यकता आहे, परंतु एका सरांकडे, एका शिक्षकाकडे 3-4 वर्ग असल्यामुळे योग्य ते शिक्षण विद्यार्थ्याला, युवकाला त्याला देता नाही येत आहेत. त्यासाठी आमचे पालक, संपूर्ण पालक पूर्ण मागणी घेऊन बसलेले आहेत. दुसऱ्या बाजूने आतापर्यंत शिक्षणाच्या बाबतीत बघितलं तर या पालघर जिल्ह्यामध्ये ज्यांच्याकडं पात्र झालेले आहेत शिक्षक, परंतु या जिल्ह्यामधले निलेश सांबरे, त्याच्यासोबत निलेश आकरे वगैरे यांनी सर्वांनी मिळून याचिका दाखल केलेली आहे. हायकोर्टामध्ये पण दाखल केली, त्याचबरोबर सुप्रीम कोर्टामध्ये पण दाखल केलेली आहे आणि पात्र झालेले आहे त्यांनी त्यांना ती शाळा दिलेली आहे, त्या शाळेवर लावून घेतलं पाहिजे, ही पण आमची मागणी आहे. दुसरी बाजूनी एका बाजूनी त्यांनी दाखवलं आहे धनगराचं आरक्षण, दुसऱ्या बाजूनी झाले ओबीसीचं आरक्षण, तिसऱ्या बाजूनी सांगितलं आदिवासींचं आरक्षण आणि या जातीपातीवरून त्यांनी संपूर्ण आरक्षणाबाबतीत वाद लावून दिलेले आहेत. जाती व जातींचं वाद लावून दिलेत, धर्माधर्मांचं वाद लावून दिलेले आहेत आणि संपूर्ण इलेक्शन एका बाजूनी तोंडावर 24 आलेलं आहे. संपूर्ण लोकांना आणि संपूर्ण महाराष्ट्र राज्यातल्या संपूर्णच लोकांना, देशातल्या संपूर्ण लोकांना धर्मांतरदायक राजकारणामध्ये संपूर्ण त्यांनी तिकडं नजरा लावून दिलेल्या आहेत आणि हे आपले राजकारण एका बाजूला भ्रष्टाचार त्यांचा सुरूच आहे. भ्रष्टाचार मोठ्या पद्धतीत सुरू आहे. त्या भ्रष्टाचाराला कुठं आळा घालायचा असेल तर धर्मादायक जी गोष्ट सुरू आहे, जाती जातीमध्ये वाद लावलेले, ओबीसींचं आरक्षण, <coughs> धनगरांचं आरक्षण, आदिवासींचं आरक्षण याच्यामध्ये वाद लावले, ते सर्व नागरिक हुशार आहेत. ते यापुढे याच्यापासून हुशार झालेले आहेत आणि याला न बली पडताना प्रत्येकाने आपापले योग्य तो निर्णय घेऊन योग्य त्या मार्गाने लावून आणि येत्या 24च्या इलेक्शनामध्ये इंडिया आघाडीच विजय होईल या महाराष्ट्र राज्यामध्ये, <clears throat> अशी मी आश्वासनं देतो. आणि संपूर्ण शेतकरी, संपूर्ण आंदोलनकारक, संपूर्ण प्रत्येक प्रश्नामध्ये अतिशय बिकट परिस्थिती, जगणं कठीण झालेलं आहे. एका बाजूने रोजगार नाही, एका बाजूने शिक्षण नाही, दुसऱ्या बाजूने नोकर भरती कायदा, अशा पद्धतीचं हे राजकारण सध्याच्या शिंदे सरकारने सुरू केलेलं आहे. त्याला कुठेतरी हे आळं घातलं पाहिजे आणि कुठंतरी हा मुद्दा थांबला पाहिजे. एवढंच बोलून मी इथे थांबतो. इन्कलाब जिंदाबाद.